कारण की तुम्ही जर शिकला नाही तर मग कसं होणार? आपण मागे राहू की नाही? बरोबर आहे की नाही? मग सगळ्यांना शाळेत यायला आवडते की नाही आपल्या जिल्हा परिषदच्या? Very good, very good. आता मग सगळ्यांना पुस्तकं मिळणार आहेत. गणवेशापेक्षा पण पुस्तकं महत्त्वाची असतात. काय बरोबर आहे की नाही? आपण घरचे कपडे पण घालून शिकू शकतो, असं काही नाही आहे. तो वेगळा भाग झाला की तो मिळालाच पाहिजे. गणवेश तर आपण देऊयातच, पण गुणवत्ता मागे नाही पडली पाहिजे, शिक्षण मागे नाही पडलं पाहिजे, पुस्तकं सगळ्यांना दिली गेली पाहिजे. तर माझं सगळ्या शिक्षकांना पण हे आव्हान असणार आहे की तुम्ही स्तर निश्चिती करावी आणि सगळ्या विद्यार्थ्यांना जे मागे आहेत त्या त्या वर्गाच्या अभ्यासक्रमात त्यांना पुढे घेऊन जावं. आज एक चांगली सुरुवात आपण इथे केलेली आहे. सेमी इंग्लिश माध्यमातून आपण पुस्तकं वाटप केलेले आहेत. सेमी इंग्लिश, आता इंग्रजी म्हटलं की सगळ्यांना वाटतं की आपल्याला इंग्रजी आला आलं पाहिजे आणि ती काळाची गरज पण आहे. आपल्या बोलीभाषा, आपल्या माय मराठीसोबत घेऊनच आपल्याला इंग्रजी पण शिकावं लागणार आहे, कारण की ती काळाची आणि सगळ्या गोष्टीची विकासाची गरज आहे. त्यामुळे ते येणं पण गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही पाऊल टाकायला सुरुवात केली पाहिजे. पुढच्या वर्षी मला इथे मुलं चांगल्या पद्धतीचे इंग्लिश बोलताना पण दिसले पाहिजेत. ही जबाबदारी शिक्षकांची जेवढी आहे ती मुख्याध्यापकांची आहे तेवढीच समितीची पण आहे, आपल्या पालकांची पण आहे. त्यांनी इथे भेटी द्याव्यात, कशा पद्धतीचं शिक्षक शिकवतायत, कशा पद्धतीनं आपण सगळं नियोजन करतोय ह्याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवावं. त्याच्यानंतर आपल्याकडे पूरक पोषक आहार येतो का, मध्यान्ह भोजन दिलं जातं का, ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही आत्मीयतेनं आपलं आहे म्हणून बघावं. हे आपण एक कुटुंब आहोत. शासनाच्या शाळा ह्या तुमच्यासाठी आहेत, ते काही कमर्शियल पद्धतीने you know काहीतरी कमवण्यासाठी नाही आहे, ते आपल्या सगळ्यांसाठी आहे. गुणवत्ता.